कथेची सुरुवात. हताश लोकांची कहाणी. कथा सुरू होते सियोंग गी हुन को मुख्य पात्रपासून. तो 45 वर्षांचा आहे, घटस्फोटित आहे, जुगारामुळे कर्जात बुडालेला आहे आणि आईकडून पैसे चोरतो. तो एका लहान मुलीचा बाप आहे, पण त्याच्या वाईट सवयींमुळे मुलीची कस्टडी त्याच्याकडे नाही. एके दिवशी मेट्रो स्टेशनवर त्याला एक अनोळखी माणूस भेटतो. तो त्याला डडकजी नावाचं खेळ खेळायला सांगतो आणि जिंकला तर पैसे देतो. गी-हुन शेवटी जिंकतो आणि त्याला एक कार्ड मिळतं. जर आणखी मोठे पैसे कमवायचे असतील तर या नंबरवर फोन करा. गी-हुन फोन करतो आणि त्याला एका रहस्यमय जागी नेलं जातं. त्याच्या डोळ्यांवर पट्टी बांधली जाते आणि तो बेशुद्ध होतो. जेव्हा तो शुद्धीवर येतो तेव्हा तो पाहतो 456 लोक एका मोठ्या हॉलमध्ये कैद आहेत. सर्वांनी हिरव्या रंगाचा एकसारखा ड्रेस घातला आहे आणि त्यांच्याकडे क्रमांक आहेत. खेळाडूंना जेव्हा पहिल्या मैदानावर आणलं जातं तेव्हा सगळ्यांना वाटतं की हे फक्त पैशांसाठी साधे गेम असतील. पण पहिलाच खेळ त्यांची भ्रम निरास करतो. एक मोठी बाहुली मैदानाच्या टोकाला उभी असते आणि ती म्हणते, ग्रीन लाईट. सगळे पळतात, पण जसेच रेड लाईट येतं, जो हलतो त्याला तिथल्या तिथे गोळी घालतात. घाबरून सगळे थिजतात, पण अर्ध्याहून जास्त लोक पहिल्याच खेळात मारले जातात. गी-हुन कसाबसा एका अनोळखी माणसाच्या मदतीने जिवंत राहतो. दुसऱ्या खेळात त्यांना गोड साखरेच्या गोळ्यातील आकार न तुटता सुईने वेगळा करायला सांगितलं जातं. कोणाला वर्तुळ, कोणाला त्रिकोण, कोणाला तारा, पण गी-हुनच्या हाताला छत्री निघते. सगळ्यात अवघड. खेळाडू घामाघूम होतात, कारण थोडासा क्रॅक जरी झाला तरी मृत्यू नक्की. गी-हुन आपल्या हुशारीने गोळीला जीभ लावून वितळवतो आणि कसाबसा वाचतो.
तिसरा खेळ दोऱ्याचा होता. दोन टीम्स उंच टॉवरवरून एकमेकांना खेचतात. हरलेली टीम खाली कोसळून मरते. गिहूनच्या टीममध्ये एक म्हातारा, प्लेयर 001, जुना अनुभव वापरून अफलातून युक्ती सांगतो. तो म्हणतो, सुरुवातीला ओढू नका, दुसरी टीम थकली की अचानक झटका द्या. ही युक्ती काम करते आणि ते जिंकतात.
चौथा खेळ सगळ्यांच्या हृदयाला चटका लावणारा होता, काचांच्या गोळ्या. प्रत्येकाला सांगितलं गेलं की आपला जोडीदार निवडा, पण कोणीही कल्पना केली नव्हती की या खेळात साथीदाराचाच जीव घ्यावा लागेल. एकमेकांवर विश्वास ठेवून जोड्या तयार होतात, पण नियम सांगतात खेळ संपेपर्यंत फक्त एकच जिवंत राहील. सगळ्यांच्या नजरा पाणावतात. सँगवू आपल्या मित्राला फसवतो, अलीला मारला जातो. गिहून म्हाताऱ्याशी खेळताना थोड्या फसवणुकीने जिंकतो, पण त्याला अपराधीपणाने चिरडून टाकतं. पाचवा खेळ आणखी क्रूर, काचेचा पूल. दोन रांगा, एक काच मजबूत, एक नाजूक. चुकीचं पाऊल टाकलं की खाली थेट मृत्यू. वेळ संपायच्या आत सगळ्यांना पूल पार करावा लागतो. काही हुशार लोक गणिताने चालतात, काही नशिबाने, पण शेवटी फक्त काही जण उरतात. शेवटच्या टप्प्यात काचेचे तुकडे फुटून जखमा होतात आणि शेवटी येतो अंतिम स्क्विड गेम. लहानपणीचा एक कोरियन खेळ, पण इथे तो जीव घेणा आहे. गिहून आणि सँगवू आमने सामने येतात. दोघेही आयुष्यभरच्या दोस्ती आणि पैशाच्या हव्यासात अडकलेले. रक्ताळलेल्या पावसात गिहून जवळजवळ जिंकतो, पण तो शेवटचा वार करीत नाही. तो सँगवूला वाचवू इच्छितो, पण सँगवू स्वतःच आपला जीव घेतो आणि गिहूनला जिंकू देतो. खेळ संपतो. गिहूनला मोठी रक्कम मिळते, पण त्या पैशात आनंद नाही, फक्त रक्त आणि अपराधीपणा. शेवटाला कळतं की हा सगळा क्रूर खेळ श्रीमंत लोकांच्या मनोरंजना.